मित्रांनो, फेरा सुटलाय. मथुर आणि पिस्तूलचा तुफानी फेरा येतोय आपल्या समोर. तर मंडळी, बघितलं तुम्ही, खूप वेगाचा, ज्याला एक बादशाह म्हणतात तोच मथुर आणि पिस्तूल. काय स्पीड लागला होता गाडीला. आणि विशेष हे फेरं मला तर वाटतं त्याच्या व्यायामासाठी आहेत फक्त. आणि 5-6 दिवस झाले मथुरची गाडी झाल्यानंतर आज फेरा पडतोय आणि खूप वेगाचा फेरा होता. चला, एक तर फेरा बघितला आपण, आता दुसरा पण बघूया रायबा सोबत.
ड्रायव्हर एक नंबर आहे, काही बी ड्रायव्हरला सोडत नाही. ड्रायव्हर आवडला शिव मला 500 वाचवा ड्रायव्हर मी बोलू.
अरे तुला तिथं सांगला आवर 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 नाही.
बरोबर आहे.
मारतो आणि
आंबोली सगळी ठेवा इधर भावतो वाचला.
मध्ये पकडायला.
थांब थांब जरा गाठी कशा मजबूत असतात ना.
काम मधून पकडे कावड्या. भाऊ
तशी
आधी कोणी बैलाचे का?
हा, काय रे, काय रे?
अरे तो सायकल ये दे सोडून दे.
हे ते पाणी वाटली नाही तर इकडं. हे तसंच नाही, तसंच नाही. हा, बाई नको करू. पाण्याची बाटली घालतो लगेच. हे पे दादा.
चला मंडळी, आता मथुर दुसऱ्या फेऱ्यासाठी सज्ज होतोय. हे एक तर आपण बघितला पिस्तूलमध्ये, आता दुसरा फेरा रायबामध्ये असणार आहे मथुरचा.
मंडळी, आता दुसरा फेरा येतोय मथुरचा. उजवीलाच फेरा असणार आहे आणि मथुर आता आतून पळणार आहे. डावा खान उजवीला आहे आणि रायबा पब्लिकला असणार आहे. बघूया कशी पळते गाडी. मगाशी एक फेरा बघितला आपण पिस्तूल आणि मथुरचा, ती पण खूप तुफानी गाडी पळाली आणि ही गाडी कशी पळते बघूया. आणि रायबाविषयी तुम्हाला नक्कीच माहिती दिलेली आहे मी. आदत किंग इब्राहिम भाईचा हा रायबा आहे. गोऱ्यामध्ये ज्यांनी दोन गाड्या केल्या आणि दोन्ही गाड्यांचा गुलाल झालाय. बघूया येणाऱ्या सीझन मध्ये कदाचित मथुर सोबत पळताना पण दिसेल आपल्याला. चला मंडळी, आता मथुरचा दुसरा फेरा येत आहे. मथुर आणि रायबा, इब्राहिम शेख यांचा रायबा आणि राहुल भाई यांचा मथुर दुसऱ्या फेऱ्यासाठी सज्ज झालाय. बघूया कशी पळते गाडी. मित्रांनो, गाडी सुटली आहे, बघूया आता कसा पळतोय मथुर. चला, मस्त पळाली गाडी दुसरी पण आणि पहिली पण आपण बघितली आणि दुसरी पण बघितली. लवकरच तुम्हाला हा फेऱ्याचा व्हिडिओ येईल आणि पहिले फेऱ्याचा व्हिडिओ टाकतो आणि त्याच्यानंतर इब्राहिम शेख आणि जे पिस्तूल बैलाचे मालक आहेत हे काय म्हणतात त्यांच्याशी आपण चर्चा करू थोडीशी. ह्याच्यानंतर ती बाईट येईल आपली.
कासरा लावला का? हे शिवम तर कासरा लावला नाही. एक तो काय एक बांधलेला आहे. आता चकडा तुटला. तुटला.
तेच की म्हणी मी आता लगे रागावत जा.